आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आगामी आर्थिक वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्प येत्या एक फेब्रुवारीला रविवारी संसदेत सादर होणार आहे. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी काल दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. एक फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता अर्थसंकल्प सादर होणार असल्याचं बिर्ला यांनी सांगितलं. अठ्ठावीस जानेवारीपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार असून दोन टप्प्यात चालणाऱ्या या अधिवेशनाचं पहिलं सत्र अठ्ठावीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारीपर्यंत तर दुसरं सत्र नऊ मार्च ते दोन एप्रिलपर्यंत चालणार आहे. राज्यात महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. आज संध्याकाळी साडेपाच वाजता प्रचार संपणार आहे. त्यानंतर पंधरा जानेवारीला मतदान होईल. मतदान प्रक्रिया शांततेत, पारदर्शकपणे आणि निष्पक्ष होण्यासाठी उद्या आणि परवा पालिकेची भरारी पथकं तसंच पोलीस प्रशासनातर्फे कडक बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सर्व राजकीय पक्ष मतदारांना आकर्षित करण्यासाठी कसोशीनं प्रयत्न करत आहे. ज्येष्ठ भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नागपुरात थोड्या वेळात रोड शो करणार आहे. भारत माता चौक इथून या रोड शोला सुरुवात होणार असून तीन नल चौक, टांगा स्टँड चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक, गांधी गेट महाल इथे या रोड शोची सांगता होईल. याशिवाय ज्येष्ठ भाजप नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज दुपारी तीन वाजता मध्य नागपूरच्या बजेरिया इथं तर चार वाजता मध्य नागपूरच्या नाईक तलाव इथं जाहीर सभा घेणार आहे. याशिवाय भाजप नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे मुख्यमंत्र्यांसोबत रोड शोमध्ये सहभागी होणार असून त्यानंतर ते साडेबारा वाजता एकात्मता नगर चौक जयताळा, एक वाजता पूर्व नागपुरातील शेषनगर आणि चार वाजता पूर्व नागपुरातील वाठोडा इथं महिला मेळाव्यांना संबोधित करणार आहे. महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राज्यात आदर्श आचारसंहिता लागू असताना लाडकी बहीण योजनेचा नियमित किंवा प्रलंबित लाभ देता येईल, परंतु जानेवारी महिन्याचा लाभ अग्रिम स्वरूपात देण्यास राज्य निवडणूक आयोगानं मज्जाव केला आहे. या संदर्भात प्रसिद्ध झालेल्या काही बातम्यांच्या आधारे राज्य निवडणूक आयोगाकडे विविध तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगानं आयोगानं हा खुलासा केलाय. राष्ट्रीय क्रीडा प्रशासन कायदा दोन हजार पंचवीस अंतर्गत केंद्र सरकारनं काल राष्ट्रीय क्रीडा प्रशासन नियम दोन हजार सव्वीस अधिसूचित केलं. प्रतिभावान खेळाडूंचा समावेश, कार्यकारी समितीची रचना तसंच राष्ट्रीय क्रीडा संस्था आणि प्रादेशिक क्रीडा महासंघाच्या सदस्यांच्या अपात्रतेचे निकष हे नियम निश्चित करतात. राष्ट्रीय क्रीडा मंडळासह राष्ट्रीय क्रीडा निवड समिती संदर्भातल्या प्रक्रिया देखील यात विशद केलेल्या आहे. नागपुरात आज अकरा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.